काय चाललंय?
हे आमचा यात्रेचा राडा आहे.
टोपात काय घातलंय?
ये तुला दाखवते टोपात काय.
दाखव बरं.
हे बघ,
होय होय, काय चिकन आहे का मटन?
ही चिकन आहे.
त्यात हळदच दिसेना.
अं, तुला दिसणारच नाही हळद.
कशी काय?
तू उन्हात ना आलीस ना,
होय, थांब.
मग हळद कशी दिसेल तुला?
होय का? काय म्हणली?
चालली गडबड.
कशाची?
आज आमच्या गावची दोन दिवस झाले यात्रा झाली आणि आज मटण आहे ती.
दोन दिवसानंतर
काल होती, कालची मटणाची होती, पण काल स्वामी प्रकट दिन असल्यामुळं कुणी सुद्धा केलेलं नाही. मग आज सगळ्यांच्या घरी आहे मटण सुक्क पातळ.
पातळ.
या खायला मित्रांनो, सुक्क पातळ.
पप्पा कुठे गेलं?
पप्पाला लावलंय बाहेरच्या टोपाला राखान.
बाहेरच्या टोपाला.
हो बघ बघ पप्पा नक्की आहे तर कुठं ती.
बघू तरी जातेच, थांब बघते. काय चाललंय काय तुमचं?
काय चालतंय बाबा? हो ही असं चाललंय.
अरा, चांगलं शिजत घातलंय लाखाच्यानं.
हो,
वा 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 वा, बघू बघू दाखवा कसं दिसतंय. हा राडाच दिसतंय. <laughs> या मित्रांनो खायला, आमच्या गावची यात्रा आहे बघा, या खायला.
कसं झालं? शिजलंय का नाही?
आता मला काय माहिती, तुम्ही तुमच्या हातात झारा, मला कसं कळणार शिजलंय का नाही?
ओके, शिजलंय शिजलंय, लगेच कळतं ना.
मग त्यातनं काढून बाहेर टाकताय का मग?
नाही भैया, मटण कोण काढून टाकल का?
<laughs>
हा, हलावलं जरा खाली लागू नाही म्हणून.
होय, चुलीवच होय.
हम्म चुलीला मटण खाल्ल्यावर ना हा, गरज झोप लागली पाहिजे का, माहित आहे का?
ऐक का
हा, पाहुण्यानं खाल्लं, एखाद्या पाहुण्या रावळ्यानं खाल्लं तरी त्यानं परत पुढल्या यात्रेचं आपलं नावच काढलं पाहिजे. सरपंचाच्याच घरी मटण खावं, काय पण होऊ द्या मग.
ऐक का,
हा, असं आहे.
मम्मीला लावलंय तिकडं चिकन शिजवा, इकडं तुम्ही चुलीवर मटण शिजवते.
हे माझं माझं शिजलं बाबा, मी शिजवलंय बरोबर.
ऐक का,
हा, माझं काम झालंय माझं. आता इथलं आता इथलं झालंय. आता मम्मीच काय करते बघूया कुठपर्यंत आलंय.
चला.
या.
ला काही खाऊन झोपले ती का न खाता झोपले ती? ह्यांच्या पोटात काय शिजतंय नक्की? पोळ्या.
बाबा तुम्ही राखान पातेल्यात आणि पाहुणे
तू काय खाती?
पोळी.
आले आले.
पातेल्याच्या ह्याला राखान टोपाला आणि पाहुणे कशी जेवली?
हा हा, मग तेच मी विचार करते, ह्यांनी काय खाल्लं?
हा, तो मी अगं पण मी पोट टोपापाशी आहे म्हणल्यावर माणूस तिकडे फिरकल का तरी सांग बरं.
पोळ्या. हम्म.
बघ की बया, बघ की गीतांजली किती राडा पडला या असं किचनवर.
हा?
तर काय करणार?
काय खरं नाही.
आवर की लवकर अन करू लाग की मला काम ग.
अरे अरे मी करू लागलोय.
तू काय करते आता? मसाला बनवते काय?
आधी मसाला घेते की बनवून, म्हणजे फोडणीला टाकायला आपला वेळ मिळेल.
फक्कड झालं पाहिजे बाय.
मसाला भाजायला पाहिजे का नको फक्कड,
चांगलं आज
तुला काय भांडी काढायची ती आत्ताच काढ, म्हणजे मी
म्हणून तर अशी लाईन
आणि अरे
एकदम
लावून ठेवती.
इतकी लाईन लावली ते घासायला कोय बाया.
सकाळीच घासली ती,
घासले ते पण परत निघाले ते का?
परत निघाल्या ती.
असं दे आता कर.
यात्रा आहे, यात्रा गावची.
हो मी म्हटलं फॅन का बंद झाला काय कळना.
हा
मग काय आता यात्रा
फॅन वय बंद केलाय मी, फिरवता का हातानं?
हम्म. बाया जत्रा खाऊ दे, मटण केले चांगलं चुलीवलं हे मटण
फिरवलं तेच चाललंय.
यात्रा होती आणि बळीचा बकरा बायका होती.
चांगलं चुलीवर केले हे का
हो तर काय, तसलंच काम आहे तर काय, करू करूनच बायकांची पिट्टा पडतोय.
बाय काय अहो करून खायला घालायचे कुठं तुम्हाला खा
आम्हाला तरी कधी घाला की.
करून खायला घालायचंय
हा?
नाही, करून खायला घालायचे आहे, स्वतः करून खा की जरा.
तो असा वास घेतल्यावर तुझं पोट भरत असेल आणि कशाचं काय आहे का
नको वाटतं वास घेऊ घेऊन
कशाचा?
ह्याचा मटणाचा.
हा हा मग असू दे, वासाव दंग आहे म्हटल्यावर काय टेन्शन आहे तेव्हा आपल्याला.
हा
हो,
आईला मसाल्यात कांदा पण भाजून घेणार.
मग बिना कांद्याचा घालते ती का मसाला?
अरे गॅसची टाकी तरी भरली का? नाही तर तुकी टाकी संपायची आणि तुम्ही मग इकडं चुलीवर परत बाहेर पडायला लागायचं.
मग चुलीवरच करतोय की आम्ही, मग बरं वाटत.
नाही स्वयंपाक चुलीवरच आहे पण मसाला भाजायचा
इथं फोडणी द्यायची आणि बाहेर नेऊन शिजवायचं.
वा, कसा चाललाय मसाला?
कसा चाललाय मसाला?
हलवा.
या हलवायला
करपल करपल
चालतंय.
येता का?
करपल.
येता का तुम्ही हलवायला?
नाही एवढी पप्पां असताना आमची काय गरज.
ते पप्पा काय मधला आदला कावळा,
स्वतः पण तुझी इथं कमी पडते ना,
पप्पा काय कामाचं भांड्याला.
का कामाची वेळ राहू दे की तिकडं.
ते भांडी तुझी वाट बघत बसले त्याचं काय?
इथं मला अभ्यास आहे अन बरोबर विचारतात.
त्यांची बरोबर परीक्षा आली म्हणून त्या ही झाले ते.
होय.
घासायला लावा मोठ्या पुरीला.
अरे असू दे ग, ते करते दुसरं काय
घास घास
हम्म.
करायचं काम. तो वाईट काम करू लाग, भांडी घासू लाग.
धुणं धुऊ तेवढं.
उद्या मॅडम मला धारा धरल, अभ्यास आहे कोण तिच्या करायचा.
बर, कपडेच ही कर वाळत घाल,
लिहायचंय उद्या प्रॅक्टिकलचा अभ्यास करायचाय.
कपडे वाळत घाल आजच्या दिवस.
नाही बाबा.
बघा पोरगी आमची अशी
आमची पोरगी ह्या अशी अडगी अडगी अडगी.
आगाव आहे म्हणून गाडी.
काय खरं नाही.
अगं उद्या पहिले प्रॅक्टिकल इथं अभ्यास करायचा, आज किती वेळ गेला कळत नाही.
आ, तुला गरम होतंय का नाही?
कोण कोणाला सांगणार आहे?
पुसा की.
पण काय पण झालं तरी बॉयलर कोंबडीला काय गरम.
<laughs>
हो.
बॉयलर कोंबडी इथं उठायचं.
ऊन काय आणि पाऊस काय
डीशी आहे, बॉयलर नाही.
दिशे,
मग कळलं का?
चटका दिन तोंड.
डीशी आहे, दाखव डीशी.
त्यामुळे उष्णतेचा काय परिणाम परिणाम होत नाही त्याच्यावर.
हे असले बाप शिकवते पोरींना.
काय शिकवलं?
देशी आणि बायलर.
कोंबडी शिजायला घातलेली.
आणि ही काय घालावतंय माझी इज्जत ह?
अय बाय, फाटल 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 फाटल
नवीन ठेवायचं झाकून.
आणि जुनं डोबळं दाखवायचं का? तर आता आता नाही वे.
वाका.
कुठला महिना आहे आता?
यात्रा. चौथा.
April fool.
चौथा.
एप्रिल महिना पण आहे ते आहे, पण उन्हाळ्याचा दिवस आहे ना, त्यामुळं हवा शिराय नको का?
मग हवा नको. शिकोडच्या डोबळ्यात व्हायचं आले की तेवढंच बरं वाटेल, इथल्या डोबळ्यात आले की व्हायचं बरं वाटेल, गरम होत नाही.
गरम होत नाही.
सगळीकडेच डोबळं पाडा की मग.
घालतायच कशाला त्यापेक्षा.
भीतीला पण पाडावतं का का
कपड्याला म्हणते मी.
तसं भीतीला इथं एक खिडकी, तिकडं इथं एक खिडकी नाही, नाहीतर लई खिडक्या झाल्या.
तुमच्या बडबडीनं तिथं जर चुकलं तर तुमचं काय खरं नाही.
टोमॅटो घ्यायचं.
चल बाबा, मी आपलं जातो इथनं बाहेर, तुझं तू कर, पण मस्त कर.
शिजायला लागलंय.
शिजवलं या मसाला भाजते व्यस्त के व्यस्त के झणझणीत के. अजून झणझणीत कालवण, झणझणीत रस.
मटण कसं शिजवलंय? मला काम सांगितलेलं कसं शि केलं?
अ मी चूल पेटवली.
हातच घालून बसला होता चुलीत. कसं शिजवलं मग?
मी चूल पेटवली या आणि मीच जाळ घातलाय आणि तुम्ही नुसतं वा
मी फोडणीला
दांडकी
वास घ्यायला जाताय.
नाही, मी फोडणीला टाकलं, मी ठेवलं आणि नुसतं राखान बसले ते जाळ कसा लागलाय.
पुढे सारणार आहे. दांडकी, फक्त दांडकी सारायची पुढे.
मी जाळ लावलाय आणि ही फक्त वास घ्यायला बसलं ते.
काय लेका? काम माझं आणि रुबाब तुमचा चाललाय का नाही?
ए चला का बाहेर सगळी,
खटरड.
हे नाही नाही नाही, इथं हलवती, हे
ए बाहेर चला का सगळी. का
हॅलो हॅलो.
हलव.
भांडे पण घासा तुम्हीच, मग आम्ही जातो.
नाही काम करा की तुम्ही, या की इथं करा की काम.
अग
आता आता
लय झाली वाटत.
लय झाली आहे तर.
दिले कवा दिले असल्यासारखं सांगते ते. लय झाली या.
आ चटका दे ग मम्मी एक चांगला
आणा की नाईन्टी मॅकडॉल नंबर वन आणा.
तीच म्हणलं आता लय झाली आहे, चटका देते की आता.
ए
लय झालंय ना.
पायाला.
शॉर्टच होईल माझा.
पायालाच पायालाच की.
तेच की शॉर्टच होईल एका राट्यात. इलेक्ट्रिकचा कसा झटका बसतो तसं.
उठायचं अवघड, बसायचं अवघड, चालायचं अवघड.
आ कशाच अवघड?
जाऊ दे हो.
उठायचं अवघड, बसायचं अवघड. चला वा बाहेर चला, माझं काम उरकून दे. तुम्हाला काम धंदा येते का नाही ती? मधी मधी मधी.